नमस्कार मंडळी, चला तर मग गावाकडच्या पद्धतीने सुक्या बटाट्याची भाजी बनवूयात. खूपच मस्त ही भाजी तयार होते, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे किंवा मग रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची बटाट्याची भाजी नक्की बनवू शकता. खूप मस्त तयार होते, करायला अगदी सोपी आहे आणि घरगुती पद्धतीने बनवलेली आहे, म्हणजे गावाकडच्या पद्धतीने. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, तसेच चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा मस्त लागते. चला तर मग आता इथे मी काही बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे म्हणताल तर शेतातलेच आहेत, म्हणजे घरापाशी लावलेले होते तर तेच आहेत. आता हे बटाटे एकदम सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे वरचे सालं अगोदर काढून घ्यायचे. सगळ्या बटाट्यांची सालं या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ही बटाटे या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत अशा फोडीमध्ये. खूप मस्त ही बटाट्याची भाजी होते, लहानापासून मोठे सगळ्यांना आवडेल. एकदा बनवून तर बघा या पद्धतीने, एकदम टेस्टी आणि भन्नाट चवीची तयार होते. चला तर मग आता बटाटे मस्त सालं काढून घेतलेले आहे, सगळे कट कट करून घ्यायची किंवा अशा पद्धतीची चिरून घ्यायची आहे. तर ही आईच्या पद्धतीने बनवत आहे, छोटी बहीण बनवत आहे. खूप मस्त ही भाजी लागते, एकदा बनवून तर बघा या पद्धतीने. मुलांना सुद्धा भरपूर आवडेल, इतकी मस्त चविष्ट ही भाजी तयार होते. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, चपातीसोबत सुद्धा मस्त लागते. चला तर मग सगळे बटाटे याच पद्धतीने चिरून घेऊयात. बटाटे आता इथे चिरून झालेले आहेत, ते अशा फोडीमध्ये सगळे कट करून घेतलेले आहेत. बटाटे कट करून झाली, यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. तोपर्यंत एक वाटण तयार करायचं आहे. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे वाटण आपण पाट्यावरती वाटून घेऊयात. त्या अगोदर पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यावरती मिरची, मीठ, लसूण टाकून घ्यायचं. आता याला वाटून घ्यायचं. त्यानंतर हे वाटून झालं की यामध्ये शेंगदाणे ओबडधोबड वाटायचे आहे. शेंगदाणे एकदम बारीक करायचे नाही. तर मिरची वाटून घ्यायची, मिरची वाटून झाली की शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, म्हणजे ओबडधोबडच वाटायचे आहेत. खूप मस्त ही बटाट्याची भाजी तयार होते. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून ही भाजी देऊ शकतात. बऱ्याच मुलांना बटाट्याची भाजी भरपूर आवडते, त्या अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मिरची वाटून झाली, आता लगेच शेंगदाणे टाकून घ्यायचे. ओबडधोबड शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीचे शेंगदाणे देखील बारीक करून घेतलेले आहे. जास्त जाडे किंवा बारीक ठेवायचे नाही, मीडियम ठेवायचे, म्हणजे ओबडधोबडच वाटायचे आहेत. तर ही भाजी जी आहे गावाकडे बनवलेली आहे आणि गावाकडच्या रेसिपी खूप मस्त असतात. तर तुम्हाला काही दिवस गावाकडच्या रेसिपी बघायला भेटणार आहे, त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग येता इथे शेंगदाणे देखील वाटून झाले, आपलं वाटण तयार करून झालेलं आहे, याला लगेच काढून घेऊयात. तर बटाट्यामध्ये सुद्धा पाणी ओतून घेतलेलं होतं, वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. आता यासाठी मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतलेले आहे. आता गॅसवरच ही भाजी बनवत आहे. तर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा भरून इथे मोहरी टाकून घ्यायची आहे. तर मोहरी मोहरी टाकून झाली, यामध्ये लगेच कांदा टाकून घेऊयात. कांदासुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्यामुळे हे बटाटा खूप मस्त लागतो. तर इथे कांदे तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आता लगेच कांदा टाकून घेऊयात. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर नंतर आपण हळद टाकणार आहोत. हळदीसोबतच वाटण तयार केलं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. यामध्ये कोणतेच मसाले वापरायचे नाहीत, फक्त हळद टाकायची आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीची सोपी बटाट्याची सुकी भाजी नक्की बनवून बघा. आता हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. कांदा छान असा परतलेला आहे, हळदसुद्धा टाकून घेतली. लगेच बटाट्याच्या फोडी कट करून घेतल्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आणि छान परतून घ्यायच्या. बटाट्याच्या फोडी छान परतून झाल्या की लगेच यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं ते टाकून घेणार आहोत. तर बघू शकता काय मस्त अशी बटाट्याची भाजी तयार होते, चविष्ट बनते, सगळ्यांना आवडेल याच पद्धतीची बटाट्याची भाजी आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीने. आता बटाटे तेलामध्ये छान मिक्स करून घेतले, लगेच वाटण तयार केलं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं. अगदी चविष्ट ही भाजी बनते, नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने. तर ही आईच्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर मिरचीचं वाटण टाकून घेतलं, छान परतून झालेलं आहे. आता बटाटा शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही, थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. चला तर पाणी टाकून घेतलं, आता झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनिटांसाठी बटाटा कमी गॅस ठेवून शिजून घ्यायचा आहे. तर आता आपण बटाटा शिजल्यानंतरच बघूया. तर बटाट्याला छान उकळी आली, झाकण ठेवलं आहे, एक दहा मिनिटांसाठी ठेवायचं. तर बघू शकता झाकण काढून घेतलं, बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. आता इथे बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. चला तर मग आता प्लेटमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. बटाट्याची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत मस्त लागते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.